हे अळीवाचे लाडू बघा किती छान दिसतायत की नाही. अगदी तोंडात टाकताच विरघळणारे पण भरपूर पौष्टिक असे, हिवाळ्यामध्ये प्रत्येक स्त्रीने खायलाच हवा असे हे लाडू. केसांच्या सर्व समस्यांवरती गुणकारी असलेले हे लाडू प्रत्येकाने हिवाळ्यामध्ये जरूर खावा.
नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण हिवाळा स्पेशल अळीवाचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. ह्याला हळीव किंवा अळीव असे म्हटले जाते. हे गुणधर्माने थोडेसे उष्ण असल्यामुळे शक्यतो थंडीतच हे खाल्ले जाते, परंतु भरपूर पौष्टिक असल्यामुळे हे केस गळतीसाठी, रक्तवाढीसाठी खूप पौष्टिक असे असतात. त्यामध्ये calcium, vitamin, iron, zinc, phosphorus आणि ओमेगा थ्रीचे भरपूर मुबलक प्रमाणात असते. त्यामुळे हे प्रत्येक स्त्रीने खायलाच पाहिजे असा हा लाडू आहे. चला तर मग वळूया आजच्या रेसिपीकडे. रेसिपी शेवटपर्यंत बघा, ट्राय करा, कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान आणि सोपे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद.
तर अळीवाचे लाडू करण्यासाठी ना इथे आपण शंभर ग्रॅम अळीव घेतलेले आहे, म्हणजेच एक वाटी अळीव आहे. आता ही अर्धी वाटी गूळ, एक वाटी आपल्याला इथे खोबरं लागणार आहे. थोडेसे ड्रायफ्रूट घेतलेले आहे मी, काजू, बदाम, पिस्ता आणि येथे सात ते आठ मी खजूर घेतलेले आहे. दोन तीन ते चार चमचे आपल्याला साजूक तूप सुद्धा लागणार आहे. आता सर्वप्रथम आपण एका कढईमध्ये एक चमचाभर तूप टाकून घेतलेलं आहे. आता तूप छान गरम झालं की हे अळीव जे आहे ते आपण भाजून घेणार आहोत. भाजण्याचं कारण म्हणजे असं की हे अळीव भाजल्यानंतर आपण जेव्हा भिजत घालतो ना तेव्हा अशी चिकट होत नाही, मोकळे होतात छान असे, किंवा लाडू खाताना ते तोंडाला चिकटत नाही. आता दोन ते तीन मिनिटं मंद आचेवर आपल्याला छान ह्याला भाजून घ्यायचं आहे. हे असे तडतड वाजायला लागले ना की समजून घ्यायचं हे व्यवस्थित असे भाजले गेलेले आहे. हे बघा, आपले अळीव आता छान भाजलेले आहे. आपण या बाउलमध्ये काढून घेऊया आणि आता ह्याला थंड करून घ्यायचं आहे. हे थंड झाल्यानंतरच आपण ह्याला भिजत टाकणार आहोत. आता हे जे ड्रायफ्रूट घेतलेले आहे ना हे थोडेसे जाडसर असे आपण बारीक करून घेतलेले आहे. मिक्सरमध्ये फारही बारीक करायचे नाहीये. आता ही जे अळीव आपले हे थंड झालेले आहे. आता जेवढे आपण अळीव घेतलेले आहे ना त्याच मापाने यामध्ये पाणी टाकायचं आहे. म्हणजे एक वाटी अळीवसाठी एक वाटी पाणी आपण इथे टाकलेलं आहे. आता हे एक अर्धा तासासाठी आपल्याला भिजत घालायचं आहे. भिजल्यानंतर छान असे हे फुलून येतात, फुगतात. हे बघा, आता हे झाकण ठेवलेलं आहे आपण, अर्धा तासानंतर बघूया. आपले अळीव छान असे फुललेले आपल्याला दिसत असेल बघा, अजिबात हे चिकट झालेले नाहीये, नाहीतर याचा असा गोळा तयार होतो जर आपण भाजून घेतले नाही तर. आता एक कढई घेतलेली आहे, नॉनस्टिकची कढई घ्यायची आहे कारण अळीव हे चिकट असतात. त्यामध्ये एक ते दीड चमचा मी तूप टाकून घेतलेला आहे आणि आपण जे खजूर घेतले होते ना पाच ते सहा, ते यामध्ये टाकून छान असे तुपामध्ये त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आता खजूर फ्राय झाले की जो आपण गूळ घेतलेला आहे तो सुद्धा यामध्ये टाकून मेल्ट करून घ्यायचा आहे. येथे आपल्याला फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे, गुळाचा पाक करायचा नाहीये, हे येथे ध्यानात ठेवायचे आहे. गॅस हा मंदच ठेवायचा आहे. गूळ पूर्ण वितळला की आपण लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता थोडासा थंड झालं गूळ की पुन्हा आपण गॅस चालू करून जे खोबरं घेतलं होतं एक वाटी ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे. खोबरं फ्राय झालं दोन मिनिटांसाठी की लगेचच जे अळीव भिजून घेतले ते सुद्धा यामध्ये टाकून घेऊया आणि आता छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडीशी मी सुंठ पावडर सुद्धा टाकून घेतलेली आहे, अर्धा चमचा. आता हे सर्व ड्रायफ्रूटचे काप सुद्धा आपण यामध्येच टाकून घेतलेले आहे. सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता जोपर्यंत कढई मिश्रण सोडत नाही ना तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, फ्राय करायचं आहे. हे बघा, असं थोडंसं मिश्रण साईडला घ्यायचं आहे आणि थंड झाल्यावर ह्याची गोळी होती का बघायचं. गोळी जर झाली ना तर समजायचं आपलं मिश्रण लाडूसाठी रेडी आहे. हे बघा, आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता एका ताटामध्ये काढून ह्याला छान असं थंड होण्यासाठी ठेवून देऊया. असं पसरवून घ्यायचं आहे आपण. आता ह्याला थंड करून घेतलेलं आहे. बघा, आपलं मिश्रण व्यवस्थित असं थंड झालेलं आहे. आता ह्याचे लाडू करून घेऊया. आपल्या आवडीच्या आकारानुसार लहान मोठे लाडू आपण ह्याचे वळून घ्यायचे आहे. हे बघा, अगदी झटपट बनवून तयार होते. कुणालाही अगदी सहज जमतील एवढे सोपे हे लाडू आहे. हे बघा, एक एक करून सर्व लाडू याच पद्धतीने आपण तयार करून घेणार आहोत. लाडू तयार आहे आपले खाण्यासाठी. नक्की ट्राय करा ही रेसिपी. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.